मोठी बातमी समोर येते. कांद्याच्या दरात 500 रुपयांची घसरण झाली आहे. कांदा निर्यात शुल्क रद्द झाल्यानंतरही घसरण सुरूच आहे. कांदा निर्यात दर रद्द झाल्यानंतर कांद्याचे दर वाढतील अशी अपेक्षा होती, मात्र कांदा निर्यात शुल्क रद्द झाल्यापासून सरासरी 500 रुपयांनी कांद्याचे दर घसरल्याची माहिती आहे. तर याच संदर्भातला आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांनी.
मागच्या काही दिवसांपूर्वी कांद्याचे निर्यात दर हे रद्द केल्यानंतर कांद्याचे दर वाढतील अशा पद्धतीचा अंदाज होता, पण कांद्याचे दर हे मागच्या काही दिवसांपासून नाशिकमध्ये घसरत आहेत. आत्ता जर ॲव्हरेजली जर आपण बघितलं तर 1000 रुपये कांद्याला दर मिळत आहेत आणि तेच दर मागच्या महिन्यामध्ये जवळपास 1400 ते 1500 रुपयेपर्यंत दर होता, पण इतक्यामध्ये कांद्याचे दर खूप मोठ्या प्रमाणात खाली घसरलेले आहेत. कांद्याचे निर्यात दर हे रद्द केल्यानंतर एक्सपोर्ट मोठ्या प्रमाणात होईल असा अंदाज होता, पण एक्सपोर्ट कमी प्रमाणात होतोय आणि देशांतर्गत कांद्याचा आवक जो आहे तो खूप वाढलेला आहे आणि म्हणूनच दर घसरलेला आहेत. आता सरासरी 800 ते 1000 रुपये कांद्याला हे दर मिळत आहेत आणि आगामी काळात कांद्याचे आणखीन आवक वाढणार आहे अशा पद्धतीची माहिती व्यापाऱ्यांनी दिलेली आहे. या सगळ्या संदर्भात आपण माहिती घेऊयात. माझ्यासोबत कांद्याचे व्यापारी आहेत. सर, काय सांगाल, कांद्याचे निर्यात दर हे रद्द झाल्यानंतर एक्सपोर्ट मोठ्या प्रमाणात होईल, कांद्याचे दर वाढतील अशी अपेक्षा होती, मात्र कांद्याचे दर घसरत आहेत.
आपण जर बघितलं तर गेल्या 2-3 वर्षापासून एक्सपोर्टच्या बाबतीमध्ये आपल्याला आणि कांदे, मुख्य करून कांद्याच्या पिकाच्या बाबतीत जर बघितलं तर कधी पण एक्सपोर्ट बँड होतं, कधी पण एक्सपोर्ट चालू केलं जातं, त्याच्यावरती निर्यात शुल्क लावलं जातं, आयात शुल्क लावलं जातं. या सर्व गोष्टींचा परिणाम असा झाला का इतर देशात जिथं आम्ही माल देतो इतर व्यापाऱ्यांना, त्यांचा आपल्या देशावरती किंवा आमच्या व्यापाऱ्यावरती भरोसा राहिलेला नाही. कारण आपल्या देशाची जी वृत्ती आहे अशी फिक्स नाही आहे. ॲट ए टाईम आपण डायरेक्ट एक्सपोर्ट बॅन केल्यानंतर आपण कुठल्याही प्रकारचा त्याला वेळ दिला जात नाही आहे आणि जर एक्सपोर्ट चालू करायला तर भरपूर वेळ घेतला जातो.
तर अशा पद्धतीची परिस्थिती नाशिकमध्ये आहे. कांद्याचा आवक मोठ्या प्रमाणात आलेला आहे, पण दर हे कांद्याला मिळत नाही आहे. सरासरी 800 ते 1000 रुपये दर जे आहे ते आता कांद्याला मिळतो आणि आगामी काळामध्ये भारत पाकिस्तानमध्ये जी तणावाची परिस्थिती निर्माण झालेली आहे त्या सगळ्या अनुषंगाने कांद्याचे दर अजून घसरतील अशा पद्धतीची भीती आहे. त्यामुळे आगामी काळात कांद्याचे दर हे काय राहतील हे बघणं आता महत्त्वाचं असणार आहे. किरण गोटू, Jai Maharashtra News, नाशिक.